अ, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, सर्वप्रथम अ, सर्व संपूर्ण महाराष्ट्राचे जेवढे बैलगाडी प्रेमी आहेत, सर्वप्रथम त्यां तुमचे आभार आम्ही व्यक्त करतो, कारण की खूप दिवसांनी सर्व लोक सर्व लोक आतुरतेने वाट बघत होते की सर्जा आणि बकासूरचा पायरा कधी होतोय आणि तो आज योग जुळून आला. तर त्याबद्दल जरा थोडंसं सांगा, आम्ही हा पायरा जुळला कसा काय?
नक्कीच नक्कीच. अं, म- महान भारत केसरीचं चाकणला मैदान झालं होतं. त्याच्यानंतर सर्जा आणि बकासूर पळले नव्हते. बऱ्याच लोकांना वाटत होतं की अं, दोघांमध्ये काहीतरी वाद आहेत. आता त्या वादावर आम्ही कुठेतरी एकत्रितरित्या पडदा टाकलाय आणि खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्राची आवडती जोडी, एक आमच्यातील काही जे वैचारिक मतभेद होते ते मतभेद बाजूला सारून आता आम्ही एकत्र पळण्याचा निर्णय घेतलाय. इथून पुढं ही गाडी एकत्र पळेल. नाना सुद्धा तुम्हाला बकासूरच्या गाडीवर दिसतील. खऱ्या अर्थानं ही जी काही वाद आहे हे विटव मिटवण्यामध्ये आमचे सचिन शेठ गरत असतील, विठ्ठल ड्रायव्हर असतील, रणजित बनसोडे समालोचक असतील, मैदान रिपोर्टर असेल किंवा मोहिलचे मामा साळुंके मामा असतील, तर यांनी पुढाकार घेतला आणि हा वाद कुठंतरी एक विकोपाला जाऊ नये आणि याच्यातून काहीतरी वेगळं घडू नये म्हणून खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्राची लाडकी जोडी एकत्र पळावी अशी सर्वांची इच्छा होती. मी पण माझ्याकडून जरी काही चुकलं असेल तरी मी त्यांना सांगितलं, बाबा मी सुद्धा दिलगिरी अं, व्यक्त करतो, कारण अं, ह्या महाराष्ट्राच्या प्रेमापोटी आपण दिल व्यक्त केलेली दिलगिरी कुठंच नाही आणि सबंध महाराष्ट्राची इच्छा होती की सर्जा आणि बकासूर एकत्र पळावेत, तर त्या दृष्टीनं पळतायत.
सर, आणि संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे वाटच बघत होतं की हा पायरा कधी होणार, तर हे पायरा कधी जुळवला तुम्ही, म्हणजे किती दिवसांपूर्वी हा पायरा जुळवला होता?
पायरा काल रात्री फायनल झालं की एकत्र पळायचं, कारण याच्यापूर्वी फक्त चर्चाच चालू होती आणि चर्चात मग दोन मिनिटं सर,
हां,
दोनच मिनिटं, काय एक मिनिटं शांत. अं, बघा, कालपासूनच चर्चा होती तर की हा वाद कुठेतरी मिटावा आणि हा वाद मिटावा म्हणून काल चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चेतून असं ठरलं की आता आपण इथून पुढे बा जे काही म- वाद झाले तर ते मिटवावे आणि पुढे एकत्रित पळावं.
अच्छा सर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही स्वतः बघितली की गाडी एकदम मस्त पळाली आणि गाडी पळण्यापेक्षा समालोचक आणि जे प्रेक्षक लोक होते त्यांचा जास्त म्हणजे उत्साह होता की बाबा ही गाडी.
नक्कीच नक्कीच. हार जीत हा खेळाचा भाग आहे. आज गाडी जिंकेल हारेल हा खेळाचा भाग आहे, म्हणजे जो चांगला पळतो तो जिंकतो. मात्र सबंध महाराष्ट्राची जी काही इच्छा होती सर्जा आणि बकासूर एकत्र पळावी, ती इच्छा कुठंतरी पूर्ण झाली आणि त्याच्यातच आम्ही आमचं भलं मानतो, कारण लोकांच्या प्रेमापेक्षा आम्हाला जास्त काही महत्वाचं वाटत नाही. म्हणूनच आम्ही आमचे वैचारिक मतभेद बाजूला सारून कुठंतरी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय आणि इथून पुढे तुम्हाला ही ल- ला- अं, मोठी जोडी तुम्हाला मा- नेहमी पळताना दिसेल.
हां, आणि सर काही दिवसांपूर्वी कसं सोशल मीडियावर एक अ, तुमच्याबद्दल अ, वेगळं चित्र निर्माण केलं गेलं होतं की अ, तुम्ही थोडासा बकासूरबद्दल बोलत होते असं वगैरे तसं, पण आज तर सगळे सगळे जे ते तुमच्याबद्दलचे गैरसमज होते ते आज दूर झाले, तर काय सांगताल सर त्याच्याबद्दल?
नाही, मी कालही बकासूरला विरोध करत नव्हतो, आजही नाही करत आणि उद्याही करणार नाही. कारण व्यक्तिगतरित्या तो खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, ज्याच्यामुळे मी या क्षेत्रात आलो. आज माझं जे काही नाव आहे त्या नावामागे बकासूरच आहे. कारण जर मला या बकासूर बैलानं वेड लावलं नसतं तर हा नाद मला लागला नसता, हा नाद लागला नसता तर माझं नाव झालं नसतं. सर्जा हा माझ्याकडे नंतर न आला, म्हणजे खऱ्या अर्थानं माझ्या यशाच्या पाठीमागं बकासूरच आहे. त्याच्यामुळे मी बकासूरला अजून पाठीमागे कधी नावं ठेवली नव्हती. ज्या काही गोष्टी होत्या त्या वैचारिक मतभेदाच्या होत्या. आता सोशल मीडियावर घरी बसून ट्रोल करणारे असतातच, त्यांना तर मी काही बोलू शकत नाही, कारण कुणाच्या प्रत्येक वेळेस आपण हात धरू शकत नाही. कारण काल परवा तर कुणीतरी माझं तर आता फेक अकाउंट पण काढलेलं आहे आणि फेक अकाउंटवरनं पण कमेंट करतात.
हो, आणि सोशल मीडियावर कमेंट आहे सर.
आता काय करणार, शेवटी एखाद्याला जर वाईट ठरवायचं असेल, विलनच करायचं असेल तर आपण त्याला अडवू शकत नाही. पण शेवटी आपल्या मनाला माहित असतं आपण काय करतोय.
सर आणि सोशल मीडियामध्ये कसं आहे, आता आपण अ, या आता समाजामध्ये वावरतो, सोशल मीडिया एक महत्त्वाचा भाग आहे. पण सोशल मीडियावरती आज कसं आहे, चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टींची जा जास्त चर्चा होते.
नाही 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 कमेंट करणाऱ्यांना तर माझं तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे, कमेंट करत असताना आपण विचार करून कमेंट करा. कुणाची आई काढणे, कुणाची माय काढणे, कोणाविषयी पर्सनल बोलणे, आपण त्या पात्रतेचे असतो का याचा पण कधीतरी विचार करणं गरजेचं आहे. कारण काय होतं की तुम्ही घरी बसून कमेंट करता, वास्तव स्थिती व्यक्ती वस्तुस्थिती तुम्हाला माहीत नसते. त्याच्यामुळे बोलण्यापेक्षा या शर्यतीचा आनंद घ्या, त्याच्यातून खऱ्या अर्थानं तुम्हाला कसा आनंद मिळेल याच्याकडे लक्ष द्या. कारण जर काय काय लोकांना असं वाटतं मी कमेंट केली म्हणजे खूप मोठा झालो, तर कमेंट करताना विचार करा. आणि कमेंट करायचीच आहे ना तर तुम्हाला तुमच्या ओरिजिनल I डीवरनं करा. तुम्ही कमेंट करणार फेक I डीवरनं कमेंट करणार तर त्याला काय अर्थ राहणार नाही. कारण जर तुम्हाला जी काही कमेंट करायची तुम्ही तुमच्या ओरिजिनल I डीवरनं करा, आम्ही मग त्याला सामोरं जायला आहे. कारण तुम्ही करणार कुणाच्या तर नावाने ईमेल काढणार, त्या अकाउंटला नाव नसणार, काय नसणार, आणि मग त्याला काय अर्थ राहत नाही. ते फेक असतात, तुमची बदनामी करण्यासाठी फक्त ते उघडलेले अकाउंट असतात.
अच्छा, आणि सर आता अ, मोहिल शेठबद्दल तुम्ही सांगितलं, वैभव शेठबद्दल सांगितलं, तर मामांबद्दल, मोहिल शेठ यांच्या मामांबद्दल तुम्ही दोन शब्द बोलावे.
नक्कीच नक्कीच. आता कसं आहे, मामांना खऱ्या अर्थानं बकासूरचं सर्व नियोजन तेच करत असतात. मी मामांचं पण आभारी मानतो, कारण कुठं ना कुठं तरी हा वाद मिटावा याच्यासाठी त्यांना प्रयत्न केले, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा आभारी आहे.
अच्छा, आणि सर दुसरी गोष्ट म्हणजे आता संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होत्या बाई हा पायरा जुळतोय कधी, आणि त्यात विठ्ठल ड्रायव्हर आज गाडीवर बसले होते, तर विठ्ठल ड्रायव्हर बद्दल पण थोडंसं सांगा तुम्ही आज.
नक्कीच नक्कीच. नाना आणि बकासूर हे अतूट नाते हे पहि पहिल्यापासून वर्षभर चालू होतं आणि मध्यंतरी कुठंतरी त्याला एक खंड पडला होता. आत्ताच असं ठरलंय का इथून पुढे नानाच तुम्हाला बकासूरच्या गाडी दिसते.
अच्छा.
गाडी कशी पळाली आज, काय सांगताल?
नाही, गाडी चांगली गाडी चांगलीच पळते.
भरपूर दिवसा हां.
मी सांगितलं की आतापर्यंत पाच ते सहा वेळा गाडी पळाली आपली, सर्व ठिकाणी एक नंबर नंबर केलाय.
हां.
अपवाद फक्त महान भारत केसरीचा चतुर्थ क्रमांक आहे, नाहीतर जिथं पण सर्जा बकासूर पळाले तिथे एक नंबरच केलाय.
हं. आज काय काय सांगशाल आजच्या?
नक्की चांगलं मैदान. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आजच्या मैदानामध्ये हार जीत पेक्षा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला ही लाडकी जोडी पाहिजे होती, त्या दृष्टीने आम्ही आलोय. खेळ आहे, खेळात हार जीत होणार, पण गाडी चांगली पळते नक्कीच. काय होतंय आता पाहूया आपण.
अ,
सर, आणि जे आपले सर्जा आणि बकासूरचे जे आता फॅन्स फॅन्स आहेत तर त्यांना काय तुम्ही संदेश देताल आता? कारण की आता दोन्ही जी बैल आहेत म्हणजे काय एक काही लोक बकासूरचे सपोर्ट होते, काही लोक सर्जाचे सपोर्ट होते, तर एकमेकांना ते विरोध करत होते सोशल मीडियावर, पण आज दोन्ही बैल एकत्र पळाले तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही सर?
जसं हे सुनील मोरे साहेब म्हणतात ते बैलगाडी क्षेत्र इथं काही होऊ शकतं, तर आज तसं काही नाही की पहिले वाद होते ते मिटलेत. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्जा प्रेमी असतील किंवा बकासूर प्रेमी यांना हेच सांगणे की कोणा बैलाला ट्रोल करू नका, मालकांना ट्रोल करू नका. कारण काय होतं की बैलांना आणि मालकांना ट्रोल करण्यामुळे त्यांच्यामधली जी काही वैचारिक मतभेदाची दुरी आहे तर ती अजून वाढत जाते.
वाढत जाते. हां.
त्याच्यामुळे काय होतं, कुठं कोण फेक अकाउंट काढते, कोण इंस्टाला थोडीशीच रील घ्यायची, तेवढीच क्रॉप करायची आणि तेवढीच टाकायचं, हा कुठेतरी जो काही प्रोपगंडा चालू आहे तर तो पहिला प्रोपगंडा कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. म्हणजे काय करतात, दुसऱ्याच्या व्हिडिओतली थोडीशी कुठेतरी एक वीस सेकंदाचं तीस सेकंदाचं वाक्य चोरायचं आणि असं दाखवून द्यायचं की बाबा हा माणूस या व्यक्तींना ट्रोल करतोय. विशेषतः इंस्टाग्रामच्या माध्यमातून हे जास्त चालू आहे. कारण इंस्टाग्रामला काय करतात बरेचसे जे काही स्वयंघोषित प्रेमी आहेत बैलांचे, ज्यांना वाटतं की मी खूप काय करतोय, तर ते काय करतात फॉलोअर्स वाढण्यासाठी, व्ह्यूज वाढण्यासाठी एक सोशल मीडियावरून युट्यूबवरून वीस वीस तीस तीस सेकंदाचे व्हिडिओ चोरतात आणि तेच ट्रोल करत असतात. तर त्यांना आम्हाला सांगणं आहे, जर तुम्हाला दाखवायचं तर सगळं दाखवा, थोडं थोडं जे काही छोट्या छोट्या क्लिप्स करून टाकतात तर ते मात्र चुकीचं आहे.
सर, आणि आजकाल कसं आहे सोशल मीडिया म्हणजे कसं आपला आवडता एक बैल असतो, आपण त्याला सपोर्ट करतो, तो बैल जिंकावा म्हणून आपण प्रयत्न करतो, पण त्या त्यामध्ये काय होतं आपण दुसऱ्या बैलाला चुकून अपशब्द निघले जातात, तर त्याच्याबद्दल काय सांगतो सर?
नक्कीच बघा, सगळेच महादेवाचे नंदी आहेत. आज तुमचा पळतो, उद्या दुसरा पळेल, म्हणजे काय शेवटी ते प्राणीच बघा, कधी एखाद्या दिवशी त्या प्राण्याचा परफॉर्मन्स कमी असेल, कधी जास्त असेल. उगाच काहीही ट्रोल करत बसू नका. म्हणजे काय होतं की बाबा त्या माध्यमातून त्या मालकांना तरी वेगळं काहीतरी संदेश जातात. तर अशा पद्धतीनं कोणत्याही बैलाला ट्रोल करू नका. सगळे बैल चांगलेच असतात, शेवटी परफॉर्मन्सचा विषय असतो. म्हणजे एखाद्या दिवशी एखादा प्लेअर शून्यावर आउट होतो आणि तोच प्लेअर दुसऱ्या मॅच मध्ये तीनशे करतो. म्हणजे असं काही नाही, खेळ आहे, खेळाचा भाग असतो, याच्यात हार जीत असते, कमी जास्त पळ असतो, तो फक्त प्रामाणिकपणे पाहणं गरजेचं आहे.
अच्छा सर, आणि म्हणजे एकदम कमी वेळामध्ये महाराष्ट्रभर तुमचं नाव झालेलं म्हणजे रणजित निंबाळकर सर, तर आता मला तुम्हाला विचारायचं सर की तुम्हाला चांगले पण अनुभव आले असतील आणि वाईट पण अनुभव आले असेल, पण ह्या कमी वेळामध्ये तुम्हाला कुठले चांगले अनुभव आले शर्यत क्षेत्रामधले?
नक्कीच शर्यत क्षेत्र चांगलं पण आहे, वाईट पण आहे, आणि जर तुम्ही नीट समजून घेतलं तर याच्यामधून शिकण्यासारखं सुद्धा काय आहे. शर्यत क्षेत्रातून खऱ्या अर्थाने शिकण्याचं गोष्ट म्हटली की अपयशातून खचून जाऊ नका, प्रयत्न करत राहा, एक दिवस नक्कीच तुमचा असेल आणि ज्या दिवशी तुमचा असेल त्या दिवशी तुमचा गुलाल नक्की असेल. त्याच्यामुळं खचून जाऊ नका, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला मिळणारच आहे.
आणि सर आता जो आपला पायरा झाला तुमचा बकासूरचा आणि सर्जाचा, तर जेव्हा पायरा ठरला होता तेव्हा तुमची काय चर्चा झाली होती ते जरा सांगा आम्हाला.
आमचे संबंध चांगलेच होते, पण कुठेतरी वैचारिक मतभेद होते. पायरा करायचा, वीस तारखेला बैल घेऊन या, एवढे विषय झाले. दोघं आलो, इथं बसलो, चर्चात्मक गोष्टी झाल्या, ठरलं, बाकी काही नाही त्याच्यापेक्षा.
ठीक आहे सर. आणि तुम्ही काय सर, ज- जेव्हा बघल तेव्हा सर तुम्ही अन्यायाविरुद्ध रोखठोक भूमिका मांडत होता, म्हणजे कुठल्याच गोष्टीला न घाबरता तुम्ही जे असाल ते डायरेक्ट यूट्यूब चॅनल असू द्या किंवा कुठे असू, तुम्ही स्पष्टपणे तुमचं मत मांडत होतात. तर मला तुम्हाला विचारायचं आहे, ह्याच्यात तुम्हाला म्हणजे कुठं काय कुठं धमकी आली असेल किंवा कुठं काय च- शब्द चुकीचे?
नक्कीच नक्कीच, कारण मध्यंतरीच्या कालखंडात मी अजून सुद्धा बोलतोय आणि बोलत राहील. अन्याय जिथं चुकतंय तिथं बोललंच पाहिजे. मी नाही बोललं तर प्रत- ज्या बैलगाडी मालकावर अन्याय झालाय त्यांना तर किमान बोललं पाहिजे. कारण जर तुम्ही अन्यायाविरुद्ध बोललाच नाही, प्रत्येक वेळेस मीच तुमची बाजू मांडेल असं नाही. कारण काय होतं, तर मी जर प्रत्येकाची बाजू मांडायला लागलो की वैचारिक मतभेद, लोकांविषयी व्यक्तिगत दुश्मनी जास्त वाढायला लागली, त्याचे परिणाम कोणाचे फोन येतात, भांडणं होतात आणि कुठेतरी वाद विकोपात जातात. तर ते व्हायला लागलं. ज्याच्यावर अन्याय होतात त्या मालकानं पर्टिक्युलरली बोललं पाहिजे. मी प्रत्येक वेळेस बोललो की मग त्यांना वाटतंय की बाबा सरांनाच कुठं काय अं, बा- बाजू घेतात आणि सरच एकटं बोलतात, तो मालक बोलत नाहीये. कारण काल परवा पण मला दोन तीन फोन आले, सर तुम्ही या विषयावर बोला. अरे तो मालकच बोलत नाही, मी बोलून काय करू? मी व्यक्तिगत काय, मी काय कोणाचं उचललंय का? नाही ना. त्यामुळे प्रत्येक मालकानं बोललं पाहिजे आणि जोपर्यंत बैलगाडा मालक बोलणार नाही तोपर्यंत हे क्षेत्र सुधारणार नाही.
आणि सर आता तीन फेऱ्याला तर सर्जा आणि बकासूर जोड दिसले आपल्याला, तर बिनजोडला ही जोड दिसेल का आपल्याला?
नक्कीच. आता बिनजोडला तर अं, बघू काय होतंय कसं, पण नक्कीच पळतील. कारण आता बिनजोडचा तर आपण करार म्हणजे राहुल रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांच्याकडेच केलेला आहे. तर राहुलभाई पण माझे खास मित्र आहेत आणि सचिन गरत पण खास मित्र आहेत. बघू कसं होत आहे, पण नक्कीच पळेल. सर्जा मथुर पण पळेल आणि सर्जा बकासूर पण पळेल.
अच्छा, ठीक आहे सर. ठीक आहे ठीक आहे सर, thank you.